बीड लोक मतदार मतदारसंघामध्ये आपण पाहिलंय, कालची जी गरमी होती ती निसर्गाने जरी कमी केली असली तरी निकालामुळे गरमी मात्र वाढलेली दिसते. आत्तापर्यंत एकूण सात फेऱ्या झालेल्या आहेत. मागच्या पाच फेऱ्या बजरंग सोनवणेंसाठी प्लस होत्या, परंतु सहा आणि सात फेरीमध्ये चित्र कुठंतरी बदलताना दिसतंय. आत्ता सात फेऱ्या एकूण झालेल्या आहेत. सात फेरी अंती बजरंग सोनवणे फक्त दोनशे तीन मताने पुढे आहेत. हाच आकडा पाचव्या फेरीत जर पाहिलं तर तब्बल नऊ हजारांनी बजरंग सोनवणे पुढे होते, परंतु मागच्या ज्या दोन फेऱ्या झाल्यात यामध्ये तब्बल जवळपास सात ते नऊ हजाराची लीड तोडण्यामध्ये पंकजा मुंडे यशस्वी झालेले आहेत. आता आठव्या फेरीमध्ये नेमका निकाल कसा पलटवतो हे पाहणं सुद्धा अपेक्षित आहे. सातव्या फेरीमध्ये जर पाहिलं तर बीड मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे आघाडीवर आहेत. गेवराई मतदारसंघामध्ये फक्त बजरंग सोनवणे आघाडीवर आहेत. माजलगाव मतदारसंघामध्ये जर पाहिलं तर बजरंग सोनवणेच आघाडीवर आहेत. परळीत मात्र चिल चित्र फार वेगळं दिसतंय. परळी एक साईड चालते की काय असं सुद्धा दिसतंय. जी लीड तुटलेली आहे नऊ हजाराची, ही लीड परळी मतदारसंघातून मोठ्या प्रमाणात तुटलेली आहे. अशा प्रकारे आष्टी मतदारसंघामध्ये जर पाहिलं तर पंकजा मुंडे पुढं आहेत, तिथं बजरंग बाप्पा मायनस होताना दिसत आहेत. एकूण पंकजाताई आणि बजरंग सोनवणे यांच्यामध्ये ही खरी लढत होते. टी ट्वेंटी मॅच जशा प्रकारे असते तसाच सामना कुठंतरी बीड मतदारसंघात रंगताना दिसतोय. सात फेऱ्या पूर्ण झाल्यात, सातव्या फेरी अंती फक्त दोनशे पाच मताने बजरंग सोनवणे हे आघाडीवर आहेत. एकूण आता आठव्या फेरीमध्ये कोण पुढे जातं हे पाहणं गरजेचं आहे.